नमस्ते, नमस्कार, welcome back to my YouTube channel. कशा आहात फ्रेंड्स? I hope तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज आम्ही कुठे चाललेलो आहोत तर ते तुम्हाला पाहायला मिळेलच. तर मी सांगते, मी माझी जाऊबाई आणि चार मुलं चाललेलो आहोत, आल आलोक आरव आणि छोटू दिदू. तर कुठे चाललो आम्ही तुम्हाला पाहायला मिळेलच ब्लॉग. तर आता पटापट कामावरून घेतो, स्वयंपाक, धुणं भांडे वगैरे, आणि जाताना तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करते. तर इंटरेस्टिंग ब्लॉग आहे, पुढे ब्लॉग कंटिन्यू करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. बाय. तर पहा मैत्रिणींनो, फायनली इथं आवरलेलं आहे आमचं सगळ्यांचं, मुलांचं पण आवरलं आहे पहा. तर हे थोडेसे कपडे आहेत जे न्यायचे आहेत गावी. तर कामं पण सगळे झालेले आहेत. आता मस्तपैकी जायचं आणि एन्जॉय करायचं. चला तर आता जाताना बोलू तुमच्यासोबत. कसलं ऊन आहे पहा, मला सोडूनच गेलेत सगळे. तर माधुरी आणि मुलं गेलेत गाडीवर पुढं, ह्यांनी सोडायला गेलेत आणि मग आता आम्ही जाणे चालले. ऊन पहा कसलं कडक आहे. तर कुठं तर जायचं असलं की खूप गडबड होते मुलांमध्ये, काहीच सुचत नाही काय करायचं काय नाही. तर आता अकरा वाजलेत नाही म्हणता म्हणता, पण सकाळी साडेपाचला उठलो होतो. तर चला आता मस्त आता येतील घ्यायला अर्ध्या रस्त्यात. पहा आम्ही इथं आता थांबलोय बसची वाट बघत. कसं थांबले बघा ते. आणि हे बघा आमचं झिंगू कसं झोपा. आलो का रो? हाय करा, ए हाय कर. आरो फायनली भेटली रिक्षा. तर आम्ही आता चाललोय. आलो का रो? कंटाळा आला ना रे? नाही आला कंटाळा? कसं वाटलं मग? एक तास थांबलो कम्प्लीट. तर मैत्रिणींनो, इथं पहा मी माझ्या आजीच्या गावी आलेले होते, आजी आजोबांच्या. तर इथे आज सण होता, ते आमली बिंदगी म्हणून असते, ते न्यायचं असतं देवाला. तर इथं मस्तपैकी त्याच्यासाठी चालतो आम्ही जत्रेसाठी. तर इथं माझी आजी मस्तपैकी पुरणपोळ्यांचा स्वयंपाक बनवलेला. माझी मामी आहे, मामी पुण्यावरून आली होती. मामी पण मामी पण लगेच एका दिवसासाठीच आली होती, लगेच संध्याकाळी जाणार होतो. पण आमचा प्लॅन कॅन्सल झाला, कारण की संध्याकाळी गाड्याच भेटल्या नव्हत्या. आणि मग इथं आम्ही आता मस्त जेवण केलं, पुरणपोळ्या वगैरे जेवलो आणि बाहेर आले. बाहेर येऊन बघते तर छान बकरीचे पिल्लं खेळत होते. तर इथं माझे आजोबा म्हणत होते, कोणाला दाखवायला लागली. मी म्हणलं आजोबाला, आजोबा तू उद्या व्हायरल होणार आहे म्हणले. तर ते हसत होते. तर जे मी म्हणले ना आंबली बिंदगी असते म्हणून, तर ते अशी एक कळशी असते, कळशीला छान स्वच्छ धुवून पुसून असं हळद कुंकू अशा प्रकारे ओढून घ्यायचं सगळीकडे.
हळद नाही ओढायचं, फक्त कुंकू जे असतं ना तेच ओढायचं आणि विभूती लावा, विभूती ओढायची असते. तर आमली बिंदगी कशाची असते, ज्वारीची पीठ, ज्वारीच्या पिठाची गंजी आणि त्याच्यामध्ये नाही का दही वगैरे टाकतात ताक करून, तर ते तसं असते आणि खूप टेस्टी लागते ती, खूप चविष्ट. तर ते देवाला ते नेऊन सगळीकडं फिरवून घरी येऊन सगळ्यांना वाटप वगैरे करायचं असतं आणि तिथंच जे बायका असतात त्यांना द्यायचं, सगळ्यांना थोडं थोडंसं द्यायचं, असं काहीतरी असतं त्याचा नियम. तर हे पहा माझी मामी छान सजवतीये कळशीला. तर मला तर खूप इंटरेस्टिंग वाटते हे सगळं बघायला. हा माझ्या मामाचा मुलगा आहे. तर याला मी म्हणत होते बघ इकडं, तो काही बघतच नव्हता, लाजत होता खूप. तर आता आम्ही खरंच लहान लहानपण ते लहानपणच असतं, खूप भारी. इथे पहा आमचं छोटूचं काय चाललंय. तर पहा मैत्रिणींनो, क कळशीचा फायनल लुक किती भारी दिलेला आहे मामीने आमच्या. तर इथे नंतर आम्ही तयार होत होतो. मुलांना मस्त आजी आजोबांनी मॅचिंग मॅचिंग ड्रेस आणला होता आलोकला, आरवला, तर ते त्यांना घातला. आणि छोटूला पहा अशा कलरचा आहे, मेहंदी कलरचा, आणि अनुसाठी रेड कलरचा फ्रॉक आणलं होतं. तर इथे नंतर ना आमची जायची खूप गडबड झाली. तर पाहू शकता असं डोक्यावर घेऊन जावं लागतं. आणि गावात म्हणजे एका झाडाखाली सगळे मंदिर होतं, मंदिराच्या इकडे सगळे बायका गोळा झालत्या. तर ते सगळेजण आता मंदिराकडे जायचं होतं आम्हाला, तर आम्ही चाललोय, आजी, मी आणि माझी जाऊबाई आहे पहा. तर आता इथं माझी मामी थांबली, तुम्हाला दिसतेच. आणि हे पाहू शकता भरपूर बायका जमा झालते आमली बिंदगी नेण्यासाठी. तर खूप मोठं म्हणजे गावाकडं कसं सण असला का सण असल्यासारखं वाटतं, म्हणजे सगळे कार्यक्रम, सगळे सणवार वगैरे केले जातात साजरे सगळे एकत्रित येऊन. तर त्यातलाच हा एक प्रकार आहे, पाहू शकता तुम्ही. तर मस्तपैकी आता चाललंय न्यायचं आमली बिंदगी पहा. आणि असं खूप म्हणजे खूप म्हणजे अनवाणी पायानी काय पण असं खाली काय काटे असू दे, काय पण असू दे, काहीच त्रास होत नाही आपल्याला, देवाचं असते त्याच्यामुळे.
तर इथे छोटू पण आहे आमचा पावा आणि मी अनुला आजोबांकडे दिलं होतं, कारण की खूप अवघड लागत होतं. तर ती मी मागं असले का मला बघत होती, म्हणून आजोबाला म्हणलं पुढं जावा तुम्ही. तर हे पाहू शकता ती पालखी आहे समोर चाललेली आहे. तर ते सगळं व्हायच्या आधी, हे सणाच्या आधी ना आदल्या दिवशी पालखी पालखीची भेट होती, म्हणजे गळा भेट होते. खूप दिवसांनी भेटल्यासारखं. दोन चार पाच गावाचे पालखी येऊन एकामेकाला भेट देतात पहिला आदल्या दिवशी आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी हे असं सगळं सण साजरा केला जातो. तर खूप भारी वाटत होतं होतं मला. तर दिवस कसा गेला कळलंच नाही. सकाळी सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंतचा दिवस आमचा कसा गेला कळलंच नाही. तर पहा, हे आहे मंदिर, खूप छान आहे. अमोक्षित मुत्याचं मंदिर आहे ते, अमोक्षित मुत्याच म्हणतात त्यांना. तर हे पहा पालखी, किती पालखी आहेत पाहू शकतो तुम्ही. तर खरंच देवाच्या ठिकाणी ना खूप भारी वाटतं. तर ही आहे आमली. मी आजीला म्हणलं होतं की मी झोपण्यापूर्वी, तू झोपण्यापूर्वी मला आणून दे म्हणून, तर आजीने आठवणीने आणून दिलं. तर मी इथं ते पित होते, म्हणजे सकाळी काही पिलं नाही, आत्ताच पिते. रात्रीचं थंड केलं होतं फ्रीजमध्ये छान, तर खूप टेस्टी होतं. तर आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर इथं दुसऱ्या दिवशी आम्ही परत रिटर्न निघालेलो आहे आमच्या घरी. तर चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.